दीपक भाऊ, काय म्हणाल की आज घर वापसी झालेली आहे, काँग्रेस सोडायची नौबत का बरं आली होती आणि काँग्रेसला आता परत आले, त्याच्यावर मी प्रश्नचिन्ह उभं होतं, काय कारण?
सर्वप्रथम तर मी काँग्रेस पक्षात जो आज प्रवेश झाला, या प्रवेशा निमित्ताने इथे प्रामुख्यानं महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय डॉक्टर सतीशबाबू चतुर्वेदी त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार आदरणीय विकासभाऊ ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच पदवीधर मतदारसंघातून आमदार झालेले अभिजित वंजारीजी होते आणि अनेक काँग्रेसचे मोठे वरिष्ठ नेते मंडळी होती, त्यांच्या ह्याच्यामध्ये माझा इथे प्रवेश झाला. आणि सांगायचं म्हणजे आता तुम्ही विचारलं तर काँग्रेस पक्ष या देशामध्ये सर्व जाती पंथ धर्माला घेऊन चालणारा, म्हणजे धर्मनिरपेक्ष, म्हणजे जातीय आणि संप्रदायाच्या याला थारा न देता सर्वसामान्यांना घेऊन चालणारा असा हा काँग्रेस एकमेव पक्ष या देशामध्ये आहे. आणि तेच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी काही राज्यघटना दिली आहे आणि त्या राज्यघटनेचं जोपासना करणारा असा हा काँग्रेस पक्ष. तर अशा या काँग्रेस पक्षामध्ये मी लहानपणापासून काँग्रेस पक्षामध्ये वावरलेलो आहो. जेव्हापासून मला समजायला आलं तेव्हापासून मी ह्या काँग्रेस पक्षाचंच काम करतो आहे. आणि एक विशेष सांगायचं म्हणजे जनपद झाल्यानंतर 3 पिढ्या माझ्या परिवाराच्या ह्या सर्व आताही काँग्रेसमध्ये आहे. माझे आजोबा स्वतः काँग्रेस पक्षातूनच त्यावेळेस जनपद झाल्यानंतर सभापती, उपसभापती, माझे मोठे वडील जिल्हा परिषद इलेक्शन, आमच्या घरी हे सातत्यानं चालू आहे. माझे वडील आणि मी 4 इलेक्शन लढलो आहे या काँग्रेसमध्ये आणि काँग्रेसने मला खूप दिलं होतं. या काँग्रेसमध्ये अनेक पदावर मी उच्चस्थ पदावर मी काम केलेलं आहे. आणि असा ह्या काँग्रेस पक्षामध्ये मी कार्य करत असताना मध्यंतरीच्या काळामध्ये आपण जे विचारल्याप्रमाणे थोडं काही मिटमुटाव, थोडंसं विचाराचं थोडं हे झालं होतं. त्यामुळं काय झालं का मला त्यावेळेस इच्छा नसताना पक्ष सोडावा लागला होता. पण जरी मी पक्ष सोडला, शिवसेनेमध्ये गेलो, तिथे शहराध्यक्ष म्हणून काम केलं, पण मी मनानं शरीरानं तिथं होतो, पण माझं मन नव्हतं हे होत. शरीरानं जरी तिथं असत, पण मनानं, अंतःकरणानं आणि मी काँग्रेसमध्येच होतो. जेव्हा जेव्हा काँग्रेसच्या ज्याही निवडणुका झाल्या त्या काँग्रेसच्या निवडणुकीमध्ये सक्रिय भाग घेऊन सर्व नेत्यांना माहिती आहे, त्यांनी आता आपल्याच्यातून सांगितलं का यांनी इथं मी पूर्ण काम केलेलं आहे. आणि म्हणून सर्वांची इच्छा होती का दीपक तू काँग्रेसमध्ये आला पाहिजे. आम्ही जे काही शिवसेनेत गेलो सर्वांचीच इच्छा होती काँग्रेसवाल्यांची, आपण काँग्रेसमध्ये आहोत, तुम्ही काँग्रेसमध्ये सुद्धा काम करताय.
आनंदित आहात?
तर मला एवढा आनंद झाला की मी परत माझी ते हे झाली आणि मला काँग्रेस जणांनी मला प्रवेश दिला, त्याबद्दल या सर्व नेत्यांचं मनातून अंतःकरणातून मी या सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी जो मला स्वीकारला आणि माझ्यावर जे काही जिम्मेदारी काँग्रेसमधून भेटेल ती प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षाला मजबूत करण्याकरता, काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत करण्याकरता आणि या महानगरपालिकेमध्ये म्हणा किंवा विधानसभा म्हणा किंवा लोक जे काही होईल त्यामध्ये काँग्रेसला पुन्हा आणण्यासाठी मी सातत्यानं माझ्यासोबत माझ्या परिसरातले आज 100 लोक इथं आलेले आहे. ज्या शिवसैनिक जे माझ्यासोबत शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता त्यांना पदं मिळाले, ते सुद्धा माझ्यासोबत माझ्या पाठीशी आज इथं त्यांनी सुद्धा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांचंसुद्धा मी मनातून अंतःकरणातून सर्वांचं धन्यवाद मानतो आणि ह्या काँग्रेस पक्षाला पुढे कसं नेता येईल यासाठी माझा सातत्यानं प्रयत्न राहील. धन्यवाद.
भाऊ थांबाल 2 मिनिट. नाना भाऊ, काय म्हणाल की आज तुम्ही पूर्वचे खंबीर कार्यकर्ते काँग्रेस का बरं गेले होते आणि का बरं तुम्ही आता वापस?
सर्वात अगोदर राज्याचे माजी मंत्री सन्मान्य सतीशबाबू चतुर्वेदीजी, नागपूर शहराचे तेजतर्रार लोकप्रिय आमदार सन्मान्य विकासभाऊ ठाकरेजी, पदवीधर मतदारसंघाचे आमदार सन्मान्य अभिजित भाऊ वंजारी, समस्त काँग्रेसगण या सर्वांनी काही दिवसा अगोदर काँग्रेसमधूनच मी नगरसेवक झालेलो होतो, परंतु काही कारणास्तव सेनेमध्ये गेलो होतो, शिवसेनेमध्ये. त्यांचंही नेतृत्व चांगलं राहिलं, परंतु ते मुंबईचं नेतृत्व आहे ठाकरेचं आणि आम्हाला पाहिजे होतं नागपूरचं नेतृत्व विकासभाऊ ठाकरेचं, म्हणून मी काँग्रेसमध्ये प्रवेश.